नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कांदा भाव अपडेट या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण अहमदनगर जिल्ह्यातील सर्व बाजार समित्यांचे कांदा बाजारभाव पाहणार आहोत. अहमदनगर जिल्ह्यातील जवळपास सर्व बाजार समित्यांमध्ये कांद्याच्या भावामध्ये चांगली वाढ झालेली आहे आणि शेतकरी मित्रांनो, हे भाव कालचे म्हणजे 16 जूनचे आहेत. आणि त्यासोबतच शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा भाव जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच पाहायचे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही दाबा, जेणेकरून रोजचे कांदा भाव तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. तर बघूयात काल कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वाधिक भाव मिळाला आहे. बाजार समिती आहे राहता, आवक आलेली 5288 क्विंटलची, किमान दर आहे 500 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 3400 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 2400 रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे पारनेर, आवक आलेली आहे 4684 क्विंटलची, किमान दर आहे 700 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 3300 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 2125 रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे कोपरगाव, आवक आलेली आहे 6340 क्विंटलची, किमान दर आहे 1000 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 2715 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 2525 रुपये. तरी आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.